लोकशाहीचा उत्सव म्हणून पाहणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी काल मोठ्या उत्साहाने मतदान संपन्न झाले. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील विविध ठिकाणी केंद्राबाहेर आपल्याला मतदान करण्यासाठी रांगा दिसून आल्या. तसेच प्रभाग क्रमांक 14 मध्ये देखील प्रभागातील नागरिकांना बूथ केंद्रावर कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी खुद्द नगरसेवक महादेव धोत्रे यांनी लक्ष घातले होते. यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानातील अधिकार बजावत प्रत्येक नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन नगरसेवक महादेव धोत्रे यांनी केले होते. एवढेच नव्हे तर ते स्वतः प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक कार्यकर्ते यांना मतदान करण्यासाठी मतदान कार्डबरोबरच आवश्यक कागदपत्रे देऊन जास्तीत जास्त मतदान करून त्यांनी घेतले. यामुळे प्रभागातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण मतदान करताना निर्माण झाली नाही अथवा त्यांची गैरसोय देखील झाली नाही. गटातटाचे राजकारण सोडून पक्षपातीपणा बाजूला ठेवून नगरसेवक महादेव धोत्रे यांनी धोत्रे मित्र परिवार यांनी या लोकशाहीच्या उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर प्रत्येक प्रभागातून मतदान केल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक 14 येथील नगरसेवक महादेव धोत्रे यांचा देखील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असून चक्क अपंग नागरिकांना लोकशाहीचा हक्क बजावताना यावा यासाठी ते स्वतः मतदान केंद्रावर त्या अपंग नागरिकाला घेऊन जाताना दिसत आहेत. यातूनच त्यांची ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक कार्यकर्ते, अपंग नागरिक यांच्याबद्दल प्रेम, आपुलकी आणि प्रेरणा दिसून येते. त्यामुळे प्रभागातील नागरिकांकडून नगरसेवक महादेव धोत्रे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या कार्याचे कौतुक होताना दिसून येत आहे.